भारतात दर दिवशी बलात्काराची एक घटना समोर येत असते. त्यात होणारी शिक्षा, सुनावणी हेही आपण पाहत असतो. पण उत्तर प्रदेशमध्ये एक अजब घटना समोर आली आहे. अल्पवयीन मुलीवर बलात्कार करणाऱ्याला केवळ पाच जोडे मारणं आणि पंधरा हजार रुपयांचा दंड अशी शिक्षा दिल्याचं प्रकरण समोर आलंय. ही शिक्षा दिली आहे जात पंचायतीनं. धक्कादायक बाब म्हणजे ही शिक्षा दिलेला व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झालाय. या घटनेवरून तीव्र प्रतिक्रिया उमटताना दिसतायत. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया सविस्तर. उत्तर प्रदेशच्या आग्रा इथं शहागंज परिसरात एक अल्पवयीन मुलगी बेपत्ता असल्यानं तिच्या कुटुंबियांनी पोलिसात तक्रार दिली. याबाबत परिसरातल्या एका युवकावर आरोप करण्यात आले, पण नंतर या मुलीच्या कुटुंबियांनी तक्रार मागे घेतल्याचं पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं. पोलीस या प्रकरणाचा तपास करत असतानाच आम्ही मुलीचा शोध घेऊ असं कुटुंबियांनी पोलिसांना सांगितलं आणि तक्रार मागे घेतली. पुढे मुलीचा शोध लागला, पण या मुलीवर बलात्कार झाल्याची बाब समोर आली. याच भागात मोहल्ल्यातल्या एका घरात पंचायतीची बैठक झाली. या पंचायतीत आरोपी युवक आणि पीडित कुटुंब उपस्थित होते. यावेळी पीडित मुलीच्या घरच्यांनी आरोपी युवकावर मुलीला बहाण्यानं घेऊन गेल्याचा आरोप केला. त्यानंतर तिला गुंगीचं औषध देऊन तिच्यावर बलात्कार केल्याचंही कुटुंबानं सांगितलं. पंचायतीत झालेल्या सुनावणीत आरोप प्रत्यारोप झाले आणि त्यानंतर कथित मौलानानं त्याचा निर्णय सुनावला. त्यानुसार बलात्काराच्या गुन्ह्यासाठी आरोपी युवकाला पाच जोडे मारण्याची शिक्षा तसंच पंधरा हजार आर्थिक दंड अशी शिक्षा सुनावण्यात आली. भर पंचायतीत पीडित मुलीच्या कुटुंबानं आरोपी युवकाला जोडे मारले आणि या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. आता पोलिसांनी या व्हिडिओवरून कायदेशीर कारवाई करू असं म्हटलंय, पण या घटनेवरून लोकांकडून मात्र संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. बलात्कारासारख्या घटनेत इतकी किरकोळ शिक्षा का दिली गेली? पीडितेच्या कुटुंबियांनी ही शिक्षा का स्वीकारली? पंचायतीनं शिक्षा सुनावणं कितपत योग्य आहे? आणि सर्वात महत्त्वाचं, पोलिसांकडे जाऊनही तक्रार मागे घेत कायद्यावर अविश्वास का दाखवला गेला? वेळेनुसार या गोष्टींचा खुलासा होईलही, पण या निमित्तानं जाणून घेऊयात बलात्काराच्या घटनेत भारतासह जगभरात शिक्षेची तरतूद काय आहे. इंडियन पिनल कोड अठराशे साठच्या कलम तीनशे पंच्याहत्तर आणि तीनशे शहात्तर ई नुसार बलात्काराच्या गुन्ह्यात शिक्षा दिली जाते. त्यानुसार दहा वर्षांची कैद आणि दंडाची कायद्यात तरतूद आहे. तर बलात्कार पीडित अल्पवयीन असेल तर म्हणजे सोळा वर्षांखालील असेल तर हीच शिक्षा वीस वर्ष आणि सोबत दंड अशी असू शकते. दुर्मिळात दुर्मिळ घटनेत गुन्हेगाराला फाशीच्या शिक्षेची तरतूद आहे. आंध्र प्रदेशच्या दिशा कायद्याच्या धर्तीवर महाराष्ट्रात शक्ती कायदा लागू करण्याची मागणी होतीये. या प्रस्तावित कायद्यानुसार बलात्काराचा गुन्हा अजामीनपात्र असेल. सोळा वर्षांपेक्षा कमी असलेल्या मुलीवर बलात्कार झाला तर गुन्हेगाराला मरेपर्यंत जन्मठेप होऊ शकते. सामूहिक बलात्कार प्रकरणी वीस वर्ष कठोर जन्मठेप किंवा मरेपर्यंत जन्मठेप तसंच दहा लाख रुपये दंडाची तरतूद आहे.
तर जगभरात बलात्काराच्या गुन्ह्यासाठी वेगवेगळ्या शिक्षेची तरतूद आहे. लहान मुलांवरील बलात्कारासाठी सर्वात कठोर कायदे फिलिपाईन्समध्ये आहेत. अल्पवयीन मुलांवरील बलात्काराचा गुन्हा सिद्ध झाला तर दोषी व्यक्तीला चाळीस वर्षांपर्यंतचा तुरुंगवास होऊ शकतो. या दरम्यान आरोपीला जामीनही मिळत नाही. ऑस्ट्रेलियात अल्पवयीन मुलांवर अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला पंधरा वर्षांपासून पंचवीस वर्षांपर्यंतची शिक्षा होऊ शकते. कॅनडामध्ये चौदा वर्षांपर्यंत शिक्षा सुनावली जाते. इंग्लंडमध्ये अल्पवयीन मुलांवर बलात्कार केल्याचं सिद्ध झालं तर सहा वर्षांपासून ते एकोणीस वर्षांपर्यंतचा तुरुंगवास तसंच जन्मठेपही होऊ शकते. जर्मनीत बलात्कारानंतर मृत्यू किंवा हत्या झाली तर गुन्हेगाराला जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते. मलेशियामध्ये बलात्काराच्या गुन्ह्यासाठी जास्तीत जास्त तीस वर्षांची कैद आणि कोडे मारण्याची शिक्षा दिली जाते. सिंगापूरमध्ये चौदा वर्षांच्या बालकावर बलात्कार झाल्यास गुन्हेगाराला वीस वर्ष तुरुंगवास आणि कोडे मारण्याची किंवा दंड भरण्याची शिक्षाही मिळू शकते. दक्षिण आफ्रिकेत बलात्काराचा गुन्हा सिद्ध झाला तर पहिल्या वेळेला पंधरा वर्ष, दुसऱ्यांदा दोषी झाला तर वीस वर्ष आणि तिसऱ्यांदा गुन्हा सिद्ध झाला तर पंचवीस वर्षांची शिक्षा होऊ शकते. न्यूझीलंडमध्ये अशा गुन्ह्यांसाठी वीस वर्षांपर्यंतची शिक्षा होऊ शकते. जगभरात केवळ आठ देश असे आहेत जे बलात्काराच्या गुन्ह्यासाठी फाशीची शिक्षा देतात. यात चीन, Nigeria, Congo, Pakistan, Iran, Saudi Arabia, Yemen आणि सुदान या देशांचा समावेश आहे. पण भारतात बलात्काराच्या गुन्ह्यासाठी फाशीची तरतूद नसण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जर बलात्कार करणाऱ्या गुन्हेगाराला फाशीची शिक्षा लागू झाली तर बलात्कारानंतर पीडित व्यक्तीची हत्या होऊ शकते. तर अमेरिकेत बलात्काराच्या गुन्ह्यावर फाशीची शिक्षा देणं म्हणजे गुन्ह्यापेक्षा फाशीची शिक्षा मोठी ठरते असं मानलं जातं. त्यामुळं अमेरिकेत बलात्काराच्या घटनेत फाशीची शिक्षा दिली जात नाही. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.